नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही म्हणाल हा काय न्यू लुकमध्ये Sunandan Lele आज व्हिडिओ प्रदर्शित करतोय, असं नाही आहे. आजचा विषय जरा वेगळा आहे. आजचा विषय असा आहे, भारतीय संघ चुकीचा खेळला, भारतीय संघ सामना हरला, आपल्या अपेक्षा खूप असतात. त्याच्यानंतर जर का निराशा आली तर टीकाही केली पाहिजे, ती टीका मुद्देसूद असली पाहिजे, असं माझं नेहमीचं म्हणणं असतं. आजचा जो ब्लॉग आहे त्याच्यामध्ये मी तुम्हालाच काही तुमचीच प्रतिबिंब दाखवणार आहे आणि त्याच्यावरती माझा विचार आहे तो प्रकट करणार आहे. त्याच्यावरती कॉमेंट करायची अर्थातच तुम्हाला नुसती परवानगी नाही तर you are more than welcome. पहिल्यांदा हे सांगू इच्छितो की टीका करणं हे सर्वतोपरी मान्य आहे. लोकशाहीमध्ये तर ते अव काय म्हणतात ते सर्वात मूलभूत आपला हक्क आहे. परंतु ती टीका करत असताना तुम्ही काय करताय, कशी करताय, शब्द काय वापरताय, विचार काय मांडताय याचा थोडासा विचार केला पाहिजे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, राजकारणी लोक जशी टीका करतात एकमेकांवर, त्या कॅटेगरीतले आपण आहोत का? नाही, आपण क्रिकेटप्रेमी आहोत. तेव्हा टीका करत असताना शब्द म्हणा, विचार म्हणा, मुद्दे म्हणा, हे थोडेसे जपून वापरले तर कदाचित माणूस म्हणून आपल्याला फायदा होईल. हा मला मुद्दा मांडायचा आहे. भारतीय टीम, त्याचे खेळाडू, त्यांचं यश अपयश हे बाजूला ठेवूयात, परंतु आपण आपल्यातली प्रगती व्हावी, सुधारणा व्हावी म्हणून काही विचार केला पाहिजे. उदाहरण देतो तुम्हाला. आता हे एक बघा, अमोल रागा नावाचा माणूस आहे. तो म्हणतो इंग्लंडची टीम सध्या भारतापेक्षा मजबूत दिसत आहे, जिंकण्यासाठी प्रयत्न करणारी आहे. भारताची टीम वशिल्याची टीम आहे, वशिल्याची. अमोलजी, मला तुम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे, कुठला खेळाडू वशिल्याने आलाय, त्यांनी कोणाचा वशिला लावलाय हे स्पष्टपणे सांगा. तुम्हाला जर का एवढा कॉन्फिडन्स आहे तर तुम्ही सांगा. आता मी माझा मुद्दा मांडतो. भारतीय संघामध्ये येण्याकरता पहिल्यांदा तुम्हाला क्लब लेवलचं क्रिकेट खेळायला लागतं. क्लब लेवलमधनं तुम्ही चांगले खेळत गेलात तर कदाचित जी स्थानिक निवड समिती आहे त्याचं लक्ष तुमच्याकडे जातं. मग ते तुम्हाला under fourteen, under nineteen, under twenty T twenty three किंवा युनिव्हर्सिटी किंवा रणजी ट्रॉफी ह्याच्या प्राथमिक निवडीच्या चमूमध्ये तुमची निवड करतात. त्याच्यानंतर सिलेक्शन ट्रायलच्या मॅचेस होतात, त्या कधी झोनल असतात, कधी नॉकआउटच्या असतात. त्याच्यात तुम्ही परफॉर्मन्स केला तर तुम्ही वी पंचवीस जणांच्या निवड समितीच्या लिस्टमध्ये तुमचं नाव लागतं. मग ती कुठलीही टीम असू देत, फोर्टीन, नाईन्टीन, ट्वेंटी थ्री किंवा रणजी ट्रॉफी कुठली असू देत, किंवा इवन अगदी तुमच्या गल्लीची टीम असू देत, खेळून बघा, तुमच्या कॉलेजची टीम असू देत, तुमच्या शाळेची टीम असू देत, याच्याकरता सुद्धा निवडीची प्रक्रिया हीच आहे. हे केल्यानंतर तिथे तुमची परत चाळणी लागते. तुम्ही चांगला खेळ केला तर तुम्हाला मुख्य संघामध्ये प्रवेश मिळतो. मग तो क्लबमध्ये असू देत किंवा एज ग्रुपमध्ये असू देत किंवा रणजी ट्रॉफीमध्ये. तिथं परफॉर्मन्स केला की झोनल आहे, म्हणजे भारतामध्ये पाच झोन आहेत, ईस्ट वेस्ट नॉर्थ सेंट ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, नंतर साऊथ आणि सेंट्रल हे पाच झोन आहेत. त्याच्या झोनच्या टीममध्ये तुमची निवड लागते. किती चालण्या आहेत लक्षात घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही परफॉर्मन्स केला तर तुम्हाला कदाचित इराणी ट्रॉफी किंवा इंडिया ए टीममध्ये घेतलं जातं. जेव्हा इंडिया ए टीममध्ये किंवा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपच्या टीममध्ये तुम्ही तुफान परफॉर्मन्स करता किंवा अगदी तुमच्या मताप्रमाणे चला I P एलमध्ये तुम्ही तुफान परफॉर्मन्स करता, तेव्हा तुम्हाला भारतीय संघाचे दरवाजे उघडतात. एवढी चाळणी आहे. ही चाळणी टाळून कुठला खेळाडू वशिल्यानी वरती आलाय अमोलजी मला सांगा. जर तुम्हाला हे सांगता नाही आलं तर माझी नम्र विनंती आहे तुम्हाला, प्लीज विचार करा, भारतीय संघामध्ये खेळाडूला वशिल्यानी येता येत नाही. दुसरा मुद्दा अजून एक आपण बघूया. वसंत भागवत म्हणतात विक्रम राठोडला त्यांनी क्लीन बोल्ड होताना पाहिलंय फुलटॉस बॉलवरती दक्षिण आफ्रिकेत, मी सुद्धा बघितलं असेल असं त्यांचं म्हणणं आहे. How can such a player become a batting coach? अहो, ऑस्ट्रेलियाचे एक कोच होते ज्यांनी स्टीव्ह वॉच्या काळामध्ये कोचिंग केलं, मला पटकन त्यांचं नाव आठवत नाही आहे. त्यांनी फर्स्ट क्लास क्रिकेटच खेळलेलं नाही आहे आणि तरी त्यांनी ऑस्ट्रेलियन टीमला कुठल्या कुठे घेऊन गेले. ह्याचा अर्थ कोच बनण्याकरता तुम्हाला सर्वोत्तम खेळाडू असणं हे गरजेचं नाही आहे. तुम्हाला एक तर क्रिकेटचं भरपूर ज्ञान पाहिजे आणि ते ज्ञान हे तुम्हाला खेळाडूंपर्यंत पोचवता यायला पाहिजे, त्यांच्याकडनं योग्य गोष्टी करून घेता यायला पाहिजे, त्यांच्या चुकांमध्ये सुधारणा करता यायला पाहिजे, त्यांच्या मनोवृत्तीमध्ये सुधारणा करता यायला पाहिजे. त्यामुळे विक्रम राठोड हे खेळाडू म्हणून काय होते आणि ते कोच म्हणून काय, हां तुम्ही ही टीका करू शकता की आत्ताचे खेळाडू संयम दाखवत नाहीयेत, विकेटवर उभं राहायचा प्रयत्न करत नाहीये, मग राहुल द्रविड आणि विक्रम राठोड त्यांच्याकडनं काय प्रॅक्टिस करून घेत आहेत हा मुद्दा तुम्ही मांडू शकता. पण हे म्हणू शकत नाही की ते खेळाडू म्हणून काय होते म्हणून ते बॅटिंग कोच कसे असतील. <clears throat> या एक मॅडम आहेत रसिका सागर, या वारंवार फेसबुकवरती आपली मतं मांडत असतात. रसिकाजी thank you so much. त्यांनी दुसऱ्या कसोटीच्या वेळेला म्हणलं होतं पाचशेपेक्षा जास्त धावा केल्या तरच इंडियन टीम जिंकेल, चारशे धावा केल्या तर इंग्लंडची टीम अगदी सहज करेल. रसिकाजी, चौथ्या डावामध्ये किती तुमची टीम चांगली असली तरी चारशे धावा करणं हे क्रिकेटच्या इतिहासात हाताच्या बोटावरती मोजण्या इतपतच लोकांना जमलेलं आहे. पाच दिवसाची टेस्ट मॅच असते, चला आजकालची टेस्ट मॅच चार दिवसात संपते, तीन दिवसात संपते, याचा अर्थ विकेट हे बॉलिंगला थोडं थोडं मदत करत जातं. अशा विकेटवरती चौथ्या डावामध्ये तुम्हाला तीनशे धावा चेस करणं सुद्धा अवघड असतं, चारशेची तर खूप लांबची गोष्ट. त्यामुळे रसिकाजी नम्र विनंती आहे तुम्हाला, जेव्हा तुम्ही हा विचार करता तेव्हा असं नका म्हणू की समोरचीच टीम फक्त, हा खूप जणांचा मुद्दा आहे. खूप जण समोरच्या टीमला महान लेखतात आणि खूप जण म्हणतात आपली टीम म्हणजे फालतू, म्हणजे हे उलट आहे, आपलं तो कार्ट्या दुसऱ्याचा तो बाळ्या, असं कसं असू शकतं?
तुम्ही खराब खेळ केल्यानंतर टीका करा. अजून एक मुद्दा मला मांडायचा आहे की तुम्ही टीका करत असताना सहा मुद्दे टीकेचे मांडत असला, एक मुद्दा कौतुकाचा मांडा, एक मुद्दा मग तो यशस्वी जयस्वालच्या द्विशतकाबद्दल असेल, ते बुमराच्या सहा विकेटबद्दल असेल, अश्विन चारशे नव्याण्णवच्या टप्प्यावरती येऊन पोचलाय, खाऊची गोष्ट आहे. पाचशे टेस्ट विकेट खाऊची गोष्ट आहे. त्यांच्याबद्दल एक शब्द बोला आणि मग टीकेचे मुद्दे मांडा ना. तुम्ही जर का बॉस म्हणून म्हणा, वर्ग शिक्षक म्हणून म्हणा, नवरा म्हणून म्हणा, बायको म्हणून म्हणा, फक्त जर का तुम्ही चुकाच दाखवत गेला, तुमचं कुणी ऐकेल का? माझा मुद्दा लक्षात घ्या. पुढचा एक, श्रेयस अय्यर किंवा के एस भरत यांच्याबद्दल बरंच काही बोललं. मुकेश कुमार मेरिटवर सिलेक्ट झालाय का? मुकेश कुमार हा साध्या बॅकग्राऊंडमधनं आलेला कष्टकरी खेळाडू आहे. Club level, national level, Ranji trophy level, zonal level, India A अशा असंख्य चालण्यातनं तावून सुलाखून वरती आलेला खेळाडू आहे. गेल्या सामन्यामध्ये त्याला बॉलिंग करणं जास्त जमलं नाही, कारण ते विकेट बॉलिंगला तेवढं मदत करणारं नव्हतं. बुमराचा क्लास वरचा आहे म्हणून त्यांनी विकेट काढल्या, अँडरसनचा क्लास वरचा आहे म्हणून त्यांनी काढल्या. गेल्या सामन्यामध्ये मुकेश कुमारला अपेक्षित मारा करता आला नाही, मान्य आहे, ही टीका करा, परंतु तो कुठनं आला, लायकी आहे का त्याची? एक कुणीतरी, मला आता त्यांचं नाव नाही आठवत आहे, जर का मला कळलं तर मी तुम्हाला ते काढून तुम्हाला या स्क्रीनमध्ये दाखवीन. लायकी काढता तुम्ही भारतीय संघाकडनं खेळणाऱ्या खेळाडूची तुम्ही लायकी काढता. किती घाणेरडा शब्द आहे हा. आयुष्यामध्ये कधीच कोणी कोणाची अगदी टोकाची परिस्थिती होतोपर्यंत लायकी काढू नये. तुम्ही म्हणा क्षमते एवढा खेळ केला नाही, वाईट खेळ केला, अजिबात खेळ जमला नाही, घाणेरडा खेळ केला, हरकत नाही. लायकी कशी काय काढता? अहो तो भारतीय खेळाडू आहे, थोडासा तरी विचार करा. अंकुश शिंदे हे दरवेळेला बऱ्याच वेळेला एकदम प्रखर मतं मांडत असतात. सर तुमचे विश्लेषण छान आहे, पण तुम्हाला क्रिकेटचे काही समजत नाही अजून. तुम्ही जेव्हा कॉन्फिडंट असता तेव्हा इंडियन टीम कधीच जिंकली नाहीये, उदाहरणार्थ वर्ल्ड कप फायनल. अंकुशजी मला एक गोष्ट सांगा, भारतीय संघ वर्ल्ड कपमध्ये दहा संघांविरुद्ध मॅचेस खेळला, नऊ सामने जिंकला, हो का नाही? त्याच्यानंतर दोन सेमीफायनल सेमीफायनल होती, जिंकला, हो की नाही? मग जर का सगळ्या संघांना हरवणारा, मस्त खेळ करून सगळ्या संघांना जिंकणारा संघ हा फायनलमध्ये पोचला असेल तर तुम्ही म्हणू शकता की फायनलमध्ये ते हरणार, लायकी नाही आपल्या खेळाडूंची. मी असं नाही म्हणू शकत. मी क्रिकेटर आहे आणि मग पत्रकार आहे. खेळाडू चांगला खेळ करत असताना ते चांगला खेळ करतायत तेव्हा ते जिंकण्याची शक्यता आपण म्हणणार.
तुम्ही असं कसं? बरं, मला याचा राग अजिबात आलेला नाही. मला क्रिकेट कळतं की नाही तुमच्या एवढं कदाचित कळत पण नसेल, पण थोडंसं क्रिकेट मी पण खेळलो आहे आणि गेले जवळजवळ तीस पस्तीस वर्ष मी क्रिकेट पत्रकारिता करतोय, त्यामुळे क्रिकेट समजून घ्यायचा मी प्रयत्न करतोय. मलाही अजून कळत नाही आहे, तुम्हाला एवढ्या लवकर कसं कळलं हे मला कळलेलं नाही आहे. हां, हे दिनेश गोळे म्हणतात, मुकेश कुमार के बरंच कोणाच्या वशिलेचे तट्टू आहेत, लायकी आहे का त्यांची टेस्ट क्रिकेट खेळायची, दुसरे खेळाडू नाहीतच का? शेवटचा मुद्दा अत्यंत योग्य दिनेश गोळेजी, शेवटचा मुद्दा अत्यंत योग्य की दुसरे खेळाडू नाहीत का? ईशान किशनला काय झालंय, रिषभ पंत किती फिट कधी फिट होणार, अजून कुठल्या आज संजू सॅमसनला खेळवता येईल का, हा मुद्दा मांडला ना. लायकी कशाला काढता? भारतीय संघाकडनं खेळाडू खेळणारे लोक आहेत, ते किती कष्ट करून वर येतात त्याची कल्पना आहे का तुम्हाला? लायकी काढू नका, नम्र विनंती आहे. याच्याबरोबर काही लोक चांगल्या कॉमेंटसुद्धा करतात. मी काय सगळ्याच हे करत नाहीत की सगळेच जण वाईट कॉमेंट करतात आणि हे करतात. याच्यामध्ये विनायक कुबेर म्हणतात, अजूनही भारताची जोडी अपयशी ठरत आहे, रोहितने सलामीला येऊ नये, पहिल्या विकेटनी किमान सत्तर ऐंशी धावा केल्या पहिल्या पाहिजेत, विकेट फेकू नये. येस, अशा पद्धतीने मुद्दे मांडा, भले ते प्रखर असतील पण त्याच्यावरती चर्चा होऊ शकते, कारण ही टीका झाली, अपशब्द नाही आहे त्याच्यात, कोणाची लायकी काढलेली नाही आहे, कोणी वशिलेचा तट्टू म्हणत नाही आहे, त्यामुळे अशी टीका मोर दॅन welcome. आता अजून एक तुम्हाला सांगतो, युजर, आता हा पहिली गोष्ट की जे लोक स्वतःच्या नावानी यूट्यूब किंवा फेसबुकचं अकाउंटसुद्धा काढू शकत नाहीत, लक्षात घ्या, या माणसाचं नाव बघा, user dash N G five V M काहीतरी काहीतरी काहीतरी, हे स्वतःची आयडेंटिटीसुद्धा सांगत नाहीत. ठीक आहे, स्वतः काय करतात, काय कर्तृत्व आहे, काही सांगत नाहीत. आणि यांना सांगतात रोहित शर्मा, श्रेयस अय्यर, भरत यांना टीममधनं काढून टाका. कसं काय दादा, तुम्ही पहिल्यांदा तुमचं नाव सांगा, तुमचं काय काम आहे ते सांगा, आणि त्याच्यानंतर सिलेक्शन कमिटी बसवली आहे ना, त्यांना टीममधनं काढलं पाहिजे असं माझं मत आहे, असं म्हणा, टीममधनं काढून टाका. कमाल आहे. एकाने चांगली कॉमेंटसुद्धा केलेली आहे, यांनी लिहिलंय जगदीश राजगुरू, नांगर टाकणाऱ्या फलंदाजांची आवश्यकता आहे. Yes Jagdishji, I agree with you. हा खूप सुरेख शब्द आहे क्रिकेटमधला. बॅटिंगमध्ये नांगर टाकणं म्हणजे एखादी बोट जशी नांगर टाकते आणि बंदराला जाऊन तडकते, तसे जे चांगले टिचून खेळणारे चिवट चिकट फलंदाज असतात त्यांना म्हणलं जातं एका बाजूनी त्यांनी नांगर टाकला. Yes Jagdishji, you are so right. पहिल्यांदा राहुल द्रविड होता, आत्ताच्या घडीला चेतेश्वर पुजारा होता, आता तशा नांगर टाकणाऱ्या खेळाडूची आवश्यकता आहे. I agree with you. अजून एक महेश महातेकर आणि अजून एक दोन जणांनी कॉमेंट केलेली आहे.
अपनी गली में सब शेर होते हैं. Go and win in England. Bumrah goes wicketless, all other goes for super wicketless thrash. मला हा मुद्दा परत एकदा, मी अगोदरही समजून सांगितला आहे, मी परत एकदा समजून सांगायचा प्रयत्न करतो. महेशजी, क्रिकेट तुम्ही फॉलो करता का? नाही करत. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. पटेल नाही पटेल तुमच्याकडे ठेवा. जरा चेक करून बघा, गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये, चक्क पंधरा वीस वर्षामध्ये ऑस्ट्रेलियन टीमनी वर्ल्ड क्रिकेटवरती बोलबाला ठेवलेला आहे. स्टीव्ह वॉचा संघ होता, नंतरचा संघ होते, या सगळ्यांनी एक वर्चस्व संपूर्णपणे या क्रिकेटवरती ठेवलेलं आहे. ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाशी दोन हात करायची हिंमत ही अगदी थोडा काळ साऊथ आफ्रिकन टीमनी दाखवली. त्यातल्या त्यात सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, लक्ष्मण, सौरव गांगुली, सेहवाग या काळामधल्या अनिल कुंबळे, हरभजन सिंग या काळातल्या टीममध्ये दाखवली की जेव्हा आपल्या टीममध्ये झहीर खानसुद्धा होता. आणि त्याच्यानंतर अठरा आणि वीस एकवीसच्या टूरमध्ये, सतरा अठरा आणि वीस एकवीस दोन टूरमध्ये, देवाची शपथ महेशजी मी खोटं बोलत नाही आहे, भारतीय संघाने ऑस्ट्रेलियन टीमला ऑस्ट्रेलियात जाऊन टेस्ट सिरीज जिंकण्याची किमया करून दाखवली आहे. तुमचं ज्ञान वापरा आणि कॉमेंट पीसमध्ये अजून कुठल्या कुठल्या टीमनी गेल्या वीस वर्षामध्ये ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियात जाऊन हरवलंय मला प्लीज सांगा. जर का तुम्हाला शोधता आलं नाही तर आपली चूक कबूल करा. इंग्लंडमध्ये जाऊन भारतीय संघाने दोन दोन बरोबरी केलेली होती. पॅन्डेमिकच्या काळातली मी गोष्ट सांगतोय. भारतीय संघाने लॉर्ड्सवरती विजय मिळवला, भारतीय संघाने ओव्हलवरती विजय मिळवला. थेम्स नदीच्या उजवीकडे आणि डावीकडे टेस्ट मॅच जिंकणाऱ्या किती टीम आहेत मला सांगा. ऑस्ट्रेलियांनी काही काळात ॲशेसमध्ये ती कमाल करून दाखवलेली आहे. दोन हजार सात साली भारतीय संघानेच इंग्लंडमध्ये जाऊन एक शून्य अशा पद्धतीने मालिकाही जिंकलेली होती. साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन आपण एक एक बरोबरी नुकतीच करून आलेलो आहे. त्याच्या अगोदरसुद्धा आपण चांगलं क्रिकेट खेळून त्यांना योग्य टक्कर दिलेली आहे. त्यामुळे सेना कंट्रीजमधल्या आपल्या टीमचा परफॉर्मन्स काय जरा तपासून बघा. उगाच उचलली जीभ लावली टाळ्याला करू नका. नम्र विनंती आहे तुम्हाला. बुमराला त्या सिरीजमध्ये कदाचित विकेट मिळाली नसेल म्हणून तुम्ही काय म्हणणार, बुमराची लायकी नाही, बुमरा चांगला बॉलर नाही. आत्ताच बेन स्टोक्सनी बुमरा आणि अँडरसनबद्दल मत व्यक्त काय केलंय हे दाखवतोय मी तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल बेन स्टोक्स पण फालतू खेळाडू आहे का, जो अँडरसन आणि बुमराची बरोबरी करतोय, त्यांना एका पारड्यात तोलतोय, त्यांना योग्य तो मान देतोय, योग्य ते कौतुक करतोय. बेन स्टोक्सला काही अक्कल नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? त्यामुळे जे लोक सेना कंट्रीज म्हणजे South Africa, England, New Zealand, ऑस्ट्रेलिया इथं जाऊन भारतीय संघ काही करत नाही, अपनी गली में शेर है म्हणतो, त्यांनी या गोष्टी तपासून पाहिल्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, भारतात येऊन गेल्या दहा वर्षामध्ये टेस्ट सिरीज कुणी कुणी जिंकलेली आहे? ऑस्ट्रेलियाने जिंकली, इंग्लंडनी जिंकली, न्यूझीलंडनी जिंकली, साऊथ आफ्रिकेने जिंकली. जा आणि तपासा. मग ऑस्ट्रेलियाला तुम्ही गली में शेर म्हणणार का की तुम्ही फक्त ऑस्ट्रेलियामध्ये जिंकता, भारतात येऊन तुम्हाला जिंकता येत नाही? इंग्लिश टीमला तुम्ही फालतू म्हणणार का? गेल्या सिरीजमध्ये त्यांची वाताहत झाली, न्यूझीलंडची वाताहत झाली, साऊथ आफ्रिकेची भारतात येऊन वाताहत झाली, मग त्यांना तुम्ही गली में शेर म्हणणार का? हां, तुम्ही त्यांनासुद्धा गली में शेर म्हणणार असलात ना तर भारतीय संघाला गली में शेर म्हणू शकता, पण तसं नाही आहे. कारण भारतीय संघाने दक्षिण आफ्रिका, न्यूझीलंडमध्ये त्या मानाने चांगला परफॉर्मन्स नाही केलेला टेस्टमध्ये, मान्य करतो मी, अगदीच ती उणीव कन्फर्म आहे. आपण न्यूझीलंडमध्ये जाऊन टेस्टमध्ये चांगला खेळ केलेला नाही, पण इंग्लंड, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया या तिन्ही ठिकाणी जाऊन भारतीय संघाने गेल्या दहा वर्षामध्ये उत्तम कामगिरी केलेली आहे, चांगली टक्कर समोरच्या टीमला दिलेली आहे. आजचा हा ब्लॉग सादर करत असताना मला एका अर्थाने कडक लक्ष्मीसारखं झालेलं वाटतंय, कारण मी स्वतःच्याच अंगावरती फटके मारून घेतोय. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही काय मी काय, आपण सगळेच क्रिकेट प्रेमी आहोत. क्रिकेटवरती हिरिरीने बघतो, क्रिकेटवरती प्रेम करतो, सामने बघतो, एका अर्थाने नजर ठेवतो. माझी चूक झाली असेल बोलताना, एखादी टॅक्टिकल, टेक्निकल किंवा आकडेवारीची चूक, माझ्या चुका तुम्ही दाखवता, मला अजिबात राग येत नाही, कारण त्याच्यातनं माझी सुधारणा होणार आहे आणि मी ते करायचा सातत्याने प्रयत्न करीन. पण जेव्हा मी म्हणतो की तुम्ही तुमची मतं मांडा, ती मतं मांडत असताना जेव्हा अशा कॉमेंट्स येतात तेव्हा थोडंसं मनाला वाईट वाटतं. मला सगळ्यांना एकच विचार करायची विनंती करायची आहे, भारतीय संघाकडनं खेळणारा कुठलाही खेळाडू आत्ताच्या घडीला वशिल्यानी येऊ शकत नाही. मीडिया असा जर का वशिल्यानी कुठला खेळाडू आला तर त्याला फाडून खाईल, हे तुम्हाला सांगतो. कारण आता सगळ्या गोष्टी या मीडिया ट्रायलनी होतात, त्यामुळे त्याची भीती निवड समितीला आहे. दुसरी गोष्ट, खेळाडू प्रत्येक सामन्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही, खेळाडू प्रत्येक सामन्यामध्ये रन्स करू शकत नाही, खेळाडू प्रत्येक सामन्यामध्ये विकेट काढू शकत नाही. आत्ताच्या घडीला काही खेळाडू बॅड पॅचमधनं जात असतील, त्या बॅड पॅचमधल्या खेळाडूंनी प्रयत्न कमी केले, फालतू पद्धतीने विकेट फेकली तर अगदी तुम्ही नक्की टीका करा. उदाहरणार्थ श्रेयस अय्यरनी गेल्या सामन्यामध्ये हवेतनं फटके मारून विकेट गमावली, जी चांगली गोष्ट नव्हती, खास करून तो चांगल्या फॉर्ममध्ये नसताना.
परंतु आता श्री शुभमन गिल कुठनं आला, त्याची लायकी काय, त्यांनी काय केलंय, त्याला बाहेर काढा, याला बाहेर काढा, असं करून नाही चालत. तुम्ही हे म्हणू शकता की के एस भरत विकेट किपिंग चांगली करतोय पण बॅटिंगमध्ये कॉन्ट्रीब्युशन देत नाही आहे, त्यामुळे त्याच्या जागी ईशान किशनला खेळवा. हे म्हणत असताना ईशान किशन आत्ता बाहेर काय आहे, त्यांनी सुट्टी का घेतली, त्याला कुठला मानसिक तणाव आला आहे आपल्याला माहीत नाही आहे. शमीबद्दल लोकं बोलतात, शमीला का घेत नाही, मुकेश कुमारला का घेतला? अहो शमी फिट नाही आहे अजून, शमी अजूनही पायाच्या दुखापतीनं त्रस्त आहे, त्याच्यातनं सावरायचा तो प्रयत्न करतोय. त्यामुळे उचलली जीभ लावली टाळ्याला कृपया करू नका, की जेणेकरून या सुधारणा हा विचार जर का आपण केला तर आपण घरामध्ये, ऑफिसमध्ये, व्यवसायामध्ये सगळीकडे आपण विचार करून बोलायला कदाचित एका मार्गावरनं चालायला लागू. हे माझं सजेशन आहे. तुमचं सजेशन काय मला जरूर कळवा. तुमची मतं प्रखरपणे मांडा, मला त्याची वा वाट बघायला खूप आवडतं. त्यामुळे त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं YouTube channel, Instagram channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.